नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्याजणी कशा आहात? सर्वांना सर्वात अगोदर श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. तर आज माझं 16 सोमवार व्रताचं उद्यापन होतं, तर त्यासाठी सकाळ सकाळी घरातलं सगळं आवरून मंदिरात भोलेबाबांचं दर्शन घेऊन आली, पाणी वगैरे घालून. आणि मग घरी आल्यानंतर इथे सगळं घरातली कामं झाल्यानंतर मग 5 शेर कणिकाचा चुरमा करावा लागतो. तर आई आल्या होत्या गावावरून. आईंनी आणि मावशींनी मला खूप मदत केली आजच्या दिवशी. तर इथे 5 शेर कणिकाचा चुरमा करून त्याचे असे रोट आम्ही लाटून घेतले. आता याचे बारीक करून तूप आणि गूळ घालून चुरमा करणार आहोत. तर चुरम्याचा नैवेद्य आम्ही तयार करून ठेवणार होतो प्रसाद. तोपर्यंत आम्ही बाकीची सगळी कामे आवरेपर्यंत सिद्धीने इथे भोलेबाबांचं मस्त छान असं डेकोरेशन तयार करून घेतलेलं होतं. खूप सुंदर आणि छान वाटत होतं. सगळ्यांना हिचं हे भोलेबाबाचं सजावट खूप आवडली. तर इथे सुवासिनींचं सगळं जे जे आपल्याला दीपदान वगैरे किंवा ग्रंथदान असं करायचं असेल तर ते पण इथे अगोदरच मी बाकीची तयारी करून ठेवलेली होती. 4 वाजेला ब्राह्मणदादा आल्यानंतर स्नान वगैरे करून शुद्ध होऊन शुभ्र वस्त्र घालून आम्ही इथे पूजा करून घेतली.
हात पुसून घ्या ताई, तुम्ही एकदा आचमन करा. ओम केशवाय नमः. एक पळी पाणी तामणा सोडा. ओम गोविंदाय नमः. हात पुसून घ्यायचे, दोघांनी हात जोडायचे आहे. ओम
रुमाल
विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः. ओम वासुदेवाय उपेंद्राय नमः, हरये नमः. ओम श्रीकृष्ण परमात्मने नमो नमः. ओम भूर्भुवस्व ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न.
सर्व अक्षत बाप्पाला वाहून द्यायचं. कार्यारंभे श्री गणेश देवतायो आवाहयामि, निर्विघ्नतः सिद्ध्यर्थं प्रार्थयामि.
तर इथे कुठलीही पूजा आपण करत असलो तर आधी हातामध्ये पाणी आणि फूल घेऊन संकल्प करून तामणामध्ये पाणी सोडून दिलं आणि नंतर मग सगळ्या कलशांमध्ये हळदी कुंकू लावून पूजा वगैरे करून महाराजांनी त्याच्यामध्ये गंगाजल टाकायला सांगितलं. म्हणजे सगळ्या देवी देवतांना गंगाजलाचे स्नान होईल. कुठले गंगाजल नसेल तर आपल्या कुठल्याही पवित्र नद्यांचं पाण्याने जरी स्नान घातलं देवांना तरीही चालेल. अशा प्रकारे महाराजांनी खूप छान पूजा करून घेतली. पहिल्या पाटावरती गणपती बाप्पा आणि वरुण देवतेची इथे पूजा मांडलेली होती. दुसऱ्या पाटावरती आपली कुलस्वामिनी माता होती, तिचे 16 रूपं इथे महाराजांनी पूजा मांडून ठेवली होती. सुपाऱ्या ठेवल्या होत्या 16 आणि एक 17वीमध्ये गणपतीची सुपारी होती. तर कुलस्वामिनी मातेची पण इथे पूजा. तिसऱ्या पाटावरती शंभू महादेवांची पिंड ठेवलेली होती आणि चौथा पाट हा नवग्रहांचा होता, त्याची पण पूजा केली. आणि मग सगळ्या तांबे जिथे भरलेले होते त्याच्यामध्ये गंगाजल टाकलं. सगळ्या तांब्या म्हणजे कुठल्याही तांब्यातलं पाणी आपण देवांसाठी वापरलं तरीही चालेल म्हणून. नंतर घरामध्ये सगळीकडे गोमूत्र वगैरे शिंपडून घेतलं.
सोमवार व्रत उद्यापन कर्मणि स्वस्ति भवन्तु ब्रुवन्तु. ओम आयुष्यमस्ते स्वस्ति, ओम आयुष्यमस्ते स्वस्ति. नमस्तुभ्यं किंवा नमः शिवाय, ओम नका म्हणू, हा? नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यं, एकच कोणताही मंत्र म्हटला तरी त्या ठिकाणी चालेल. हा, वाहत राहायचं. श्री गणेशाय नमः. अस्य श्री रुद्रस्य प्रश्नस्य अनुष्टुपछंद अघोर ऋषी संकर्षणो मूर्तिस्वरूपो यो सावदित्यः परमपुरुषः स एष रुद्रो देवताः अग्नि क्रतुचरमाया मिष्टिकायांगं शतरुद्रिय जपे विनियोगः सकलस्य रुद्राध्यायस्य श्री रुद्रो देवताः एका गायत्री छन्दः त्रिस्तो.
चारही पाटांची पूजा झाली होती आणि जो कुलदेवतेचा जो कलश होता तो 3 वेळा घरातल्या सगळ्या व्यक्तींनी डोक्याला लावून नमस्कार करायचा होता. त्यानंतर मग रुद्राभिषेक करून घेतला आणि रुद्राभिषेक झाल्यानंतर मग महादेवाला 108 बेलपत्र वाहिली आणि मग नंतर 16 सोमवाराची कथा वाचून घेतली महाराजांनी. 16 सोमवार करून हे उद्यापन 17व्या सोमवारी करायचे असते. कथा वाचून झाल्यानंतर आम्ही शिवस्तुती बोलून घेतली, शिवाचे स्तोत्र मंत्र बोलले. त्यानंतर मग होम केला.
पितॄणांच नमस्तस्मै विष्णवे पाव इदं प्रजापते नमः. ओम आग्नये स्विष्टकृते स्वाहा. इदम आग्नेय स्विष्टकृते नमः. सोडून द्या. आता
होम झाल्यानंतर मग आरती केली. सगळी पूजा व्यवस्थित महाराजांनी खूप छान पद्धतीने पूजा करून घेतली. आम्ही दरवेळेस कुठलीही पूजा असली तर ह्याच दादांना बोलवून घेतो नेहमी. आरती झाल्यानंतर घरातील सर्व मोठ्या व्यक्तींना नमस्कार करून आम्ही मंदिरामध्ये 16 सोमवाराचा जो आपला 5 शेरकणिकाचा चुरमा होता त्याचे लाडू करून मंदिरात घेऊन गेलो आणि सर्वात अगोदर मग सर्व देवांना धूप दीप दाखवून नमस्कार करून घेतला आणि पाण्याने महादेवाला अभिषेक करून घेतला. सकाळी मी एकदा मंदिरात जाऊन आलेली होती, पण पोथी वाचून झाल्यावर परत जावं लागतं. चुरमा मंदिरात न्यावा लागतो हा 16 सोमवाराचा. आधी देवाला नैवेद्य दाखवावा लागतो. गंध अक्षदा लावून भोलेबाबांची पूजा करून घेतली आणि मग ब्राह्मण दादा पण आमच्यासोबत मंदिरात आले होते. तिथं पण त्यांनी सगळ्या पद्धतीने व्यवस्थित पूजा करायला सांगितली. खूप छान वाटलं. तर इथे महादेवाचं पूजन आपलं झालेलं होतं.
नमः. नैवेद्यार्थे चुरमा नैवेद्याने समर्पयामि. दोन्ही हात लावा ताई चुरम्याला. ओम प्राणाय स्वा, अपानाय स्वा, व्यानाय स्वा, उदानाय स्वा, समानाय स्वा, ब्रह्मणे नमः स्वाहा. नैवेद्यार्पणंच महं करिष्ये. डोकं टेकून लांबून जरा नमस्कार.
मंदिरातून घरी आल्यानंतर प्रसादाचे 3 भाग करून घेतले. एक देवाला किंवा देवळी ब्राह्मणाला, दुसरा गाईला आणि तिसरा आपण घरी सहकुटुंबाला. ब्राह्मण पूजन करून घेतलं. ब्राह्मण जोडप्याला इथे दीपदान, वस्त्रदान आणि ग्रंथदान करून ब्राह्मण दादांची पण इथे पूजा करून घेतली आणि आपला जो प्रसाद होता त्याच्यातून एक भाग ब्राह्मण दादांना दिला.
सोमवार सोमवार व्रत उद्यापन प्रीत्यर्थे ब्राह्मण वस्त्रदान स्वाष्न वस्त्रदान विद्यादान दीपदान महं करिष्ये. कृष्णार्पणमस्तु. चला ठेवून द्या.
सकाळी येणार आहे का उत्तर पूजेला?
उद्या दुपारी येणार, सकाळी तर नाही शक्य, दुपारी येणार.
अच्छा.
सौभाग्यवान.
उत्तर पूजेला येणार आहे ना?
ब्राह्मण दादांचा आशीर्वाद घेतला आणि मग इथे ह्या ताई माझ्या नणंद आहेत, त्यांनी ओटी वगैरे भरून हा आपला सुवासिनींचा मान असतो, अशा प्रकारे ओटी वगैरे भरतात पूजा असली की इकडे. तर ह्या पण माझ्या सासूबाई आहेत. ही जी मी साडी घातलेली आहे ना, यांनीच मला घेतलेली होती.
तर यांनी पण माझी ओटी भरून घेतली. आणि या मावशी आहेत त्या पण त्यांच्याच मैत्रीण आहेत, यांनी पण अशी ओटी भरून घेतली. खूप छान पद्धतीने हा कार्यक्रम आपला पार पाडला 16 सोमवाराचा. नंतर मग 16 जोडप्यांची पूजा केली, त्यांचे पाय वगैरे धुवून गंध लावून सुवासिनींचे पण पाय धुतले आणि त्यांना पण हळदी कुंकू वगैरे करून घेतलं. इथं 16 जोडप्यांची आपल्याला अशी पूजा करून त्यांना काही ना काही आपल्या यथाशक्ती आपल्याला दान करायचं होतं. आपल्याला जे हवं ते आपण घेऊ शकतो. तर मी इथे साड्या वगैरे न घेता ग्रंथदान मला श्रेष्ठ वाटलं, म्हणून मग मी जोडप्यांना यांनी पुरुष लोकांना शिवलीला अमृताचा ग्रंथ दिला आणि मी महिलांना ओटी भरून ब्लाऊज पीस, बांगड्या, आपल्या सुवासिनींचं जे असतं हळदी कुंकू वगैरे करून महिलांना दीपदान केलं. मला कपडे वगैरे टोपी टॉवेल आता सध्या कोणी एवढं वापरत नाही, तर मला ग्रंथदान आणि दीपदान हे सर्वात श्रेष्ठ वाटलं. म्हणून मी महाराजांना विचारून तसं प्रत्येकाच्या घरात शिवलीला अमृत वाचलं जावं म्हणून मी शिवलीला अमृताचा ग्रंथ इथे जोडप्यांना दान केला आणि 16 जोडप्यांची अशा प्रकारे पूजा करून घेतली. नंतर मग जोडप्यांची पूजा झाल्यानंतर त्यांना प्रसाद देऊन मग भोजनाची तयारी केली.
इथे माझ्या काकू, मामी, बहिणी, आमच्या आई, माझ्या मावशी यांनी मला खूप मदत केली, त्यांचे खूप खूप धन्यवाद. इथं 16 सोमवाराचं उद्यापन
आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, म्हणजे ज्यांनी हे 16 सोमवाराचे व्रत केले असेल त्यांना काहीतरी आयडिया वगैरे भेटेल आणि माहिती मिळेल म्हणून. तर आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला आपल्या चॅनलवर मिळत राहतील. आपल्या ब्राह्मण दादांचे पण खूप खूप धन्यवाद. त्यांनी खूप छान पद्धतीने सविस्तरपणे अजिबात घाई न करता खूप छान माझे उद्यापन करून घेतलं. आपली पूजा घरातील सगळ्यांना खूप आवडली. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.